शिवबा कसा होता? जाणता राजा तो रामायणातला राम जसा होता, जाणता राजा तो रामायणातला राम जसा होता, संस्कारातून जपला ज्याने जिजाऊंचा वसा होता, जिजाऊंचा वसा होता. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन वर्ग व माझ्या विद्यार्थी मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देणाऱ्या वाघिणीबद्दल मी तुमच्या समोर काही बोलणार आहे. जिच्या चरणाची धूळ कुंकवाच्या करंड्यात भरून माथी धरावी अशा राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊ यांची आज जयंती. म्हणून मनास वाटते, मुजरा माझा त्या माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. मुजरा माझा त्या माता जिजाऊंना, घडविले त्यांनी शूर शिवबांना. साक्षात होत्या त्या आई भवानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबानी, जन्म घेतला त्यांच्या पोटी शिवबानी. आजचाच तो 12 जानेवारी 1598चा दिवस, जेव्हा बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेड राजा येथे लखुजीराव जाधव यांच्या घरी जिजाऊ जन्मल्या. पुढे विदर्भातल्या जाधवांची लेक भोसल्यांची सून झाली व महाराष्ट्राच्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म देऊन स्वराज्य जननी झाली. म्हणून मला असं वाटतंय, एक उजळली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली, एक उजळली ठिणगी आणि लाख पेटल्या मशाली, स्वराज्याच्या संकल्पेची सोनेरी पहाट झाली, सोनेरी पहाट झाली. मित्रांनो, निजामशाही, आदिलशाही आणि मुघलांच्या आक्रमणामुळे महाराष्ट्राची परिस्थिती अतिशय बिकट झाली होती. अन्यायाविरुद्ध शब्द काढायची कुणाची हिंमत नव्हती. या कठीण काळात स्वराज्य, हिंदवी स्वराज्य निर्माण करायचं स्वप्न मासाहेबांनी पाहिलं. म्हणून मला असं वाटते, जिजाऊ तुमच्या स्वप्नांना तुम्हीच हिंमतीचे बळ दिले, जिजाऊ तुमच्या स्वप्नांना तुम्हीच हिंमतीचे बळ दिले. तुमच्या आशीर्वादाने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य निर्माण केले, हिंदवी स्वराज्य निर्माण केले. जिजाऊंनी कोवळ्या वयातच शिवरायांमध्ये स्वराज्याचं स्वप्न पेरलं. जीवाला जीव देणारे साथीदार सोबत घेऊन अविरत संघर्षाने हे स्वप्न सत्यात उतरवलं. मासाहेब म्हणजे मंदिरातला उंच कळस, अंगणातली पवित्र तुळस, भजनात गुणगुणावी अशी संतवाणी, वाळवंटात प्यावे असे थंड पाणी. ज्यांनी फक्त शिवरायांनाच घडविले नाही, तर छत्रपती संभाजी महाराज नावाचा वाघाचा छावा सुद्धा घडविला. असे आदिशक्तीचे रूप असलेली अवघ्या स्वराज्याची माता महाराजांच्या राज्याभिषेकानंतर केवळ 11 दिवसांनी स्वराज्याला सोडून गेली, अनंतात विलीन झाली. आणि जाता जाता एवढंच मला असं वाटतंय, लाख येतील लाख जातील, मासाहेब तुमची सर येणार नाही. लाख येतील लाख जातील, मासाहेब तुमची सर येणार नाही. जोवर न येणार आपण जन्मास, पुन्हा शिवबा होणार नाही, पुन्हा शिवबा होणार नाही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय भवानी, जय शिवराय.